अहो, धक्कादायक म्हणजे फडणवीस यांच्या कार्यालयाचीच नासधूस होत असताना हे पोलीस होते तरी कुठे? मित्र हो, नमस्कार. आपल्या राज्यात कायदा सुव्यवस्थेचा कसा बोजवारा उडालेला आहे ना, हे आता कोणी कोणाला सांगायची गरज नाही. हे सांगण्यासाठी आता कुठल्या ज्योतिषाची देखील गरज नाही. अहो, राज्याचा गृह खात्याचा कारभार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. आता बघा, विरोधकांना अटक करण्यासाठी, आंदोलकावर लाठीमार करण्यासाठी, गोळ्या झाडण्यासाठी सुद्धा उत्सुक असलेला गृह विभाग गुंड गुन्हेगार यांच्यासाठी मात्र कधी तेवढ्या पदसक्षम दिसत नाही. अहो, राज्यात कायदा सुव्यवस्थेची पुरती वाट लागलेली आहे, वाट. पण आता अत्यंत धक्कादायक बाब समोर आलेली आहे. अहो, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच मंत्रालयातील कार्यालयाची नासधूस केल्याची मोठी बातमी आता बाहेर आली आहे. मंत्रालयात महत्त्वाचे अधिकारी, नेते आणि मंत्र्यांचा कायम राबता असतो, त्यामुळं मंत्रालयात तसा कडेकोट बंदोबस्त कायमच असतो. पण उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाचीच नासधूस केल्याच्या या बातमीमुळं खळबळ तर उडाली. राज्यभर याची चर्चा देखील आता सुरू झालेली आहे. अर्थात या संदर्भाचं वृत्त एका वृत्तवाहिनीनं प्रसारित देखील केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका महिलेने देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची ही नासधूस केलेली आहे. मंत्रालयात कडेकोट बंदोबस्त असतानाही देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची नासधूस करण्याची हिंमत केली तरी कुणी, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. त्यामुळं मंत्रालयातील मंत्र्यांचे कार्यालयही सुरक्षित नाही अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली आहे. बघा, मंत्रालयातील सहाव्या मजल्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कार्यालय आहे. गुरुवारी काय झालं, सायंकाळच्या वेळेला मुसळधार पावसामुळं मंत्रालयात तशी फारशी गर्दीही नव्हती, तसंच कर्मचारीही नव्हते. कर्मचारी वर्गाची उपस्थिती फारशी नव्हती, म्हणजे जे काय होते ते मोजके कर्मचारी होते. पावसामुळं कर्मचारी आणि अधिकारी घरी लवकर पोहोचायचं म्हणून निघून गेलेले होते. साडेसहा वाजण्याच्या सुमारास एक महिला थेट फडणवीस यांच्या कार्यालयात घुसली आणि तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत तिनं तिथल्या झाडाच्या कुंड्या देखील उचलून फेकून दिलेल्या होत्या. दालनाबाहेर लावलेली देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची पाटीही काढून त्यांनी फेकून दिली होती. पण पोलीस येईपर्यंत मात्र त्या महिलेने मंत्रालयातून पळ देखील काढला. बघा, मग महिला येते काय, राडा करते काय आणि पळूनही जाते काय, थेट मंत्रालय आणि गृहमंत्र्याचं कार्यालय पण या घटनेमुळं मंत्रालयातील सुरक्षा व्यवस्थेवरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलं ना. अहो, धक्कादायक म्हणजे फडणवीस यांच्या कार्यालयाचीच नासधूस होत असताना हे पोलीस होते तरी कुठे? महिला आता ही कोणत्या कामासाठी मंत्रालयात आली होती? तिला पास कुणी दिला होता? फडणवीसांच्या कार्यालयाची नासधूस करण्यासाठीच ती आली होती की तिचं इतरही काही काम होतं? नासधूस करण्यामागचा हेतू काय आणि एवढं सगळं करूनही ती पसार झाली तरी कशी? सुरक्षा यंत्रणेचं एवढंही लक्ष नव्हतं? अहो, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. राज्याच्या गृह खात्याचे वाभाडी तर रोज निघतच आहे हो, पण आता थेट गृहमंत्र्यांच्या कार्यालयातच असा राडा होतो, असा धिंगाणा होतो. आता काय म्हणायचं तरी काय हो या गृह खात्याला आणि या खात्याच्या मंत्र्यांना, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना. तुम्ही सांगा, कमेंट करा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.